सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania आपल्यासोबत आहेत. ताई, खरं तर आपण पाहतो आहोत की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात रोज नवीन खुलासे होत होते, मात्र काल एक महत्त्वाची घडामोड घडली. सगळ्याच ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये आता हत्येचा जो जबाब आहे तो दिलेला आहे, कबुली दिलेली आहे. तुम्ही कसं बघता झालेल्या ह्या संपूर्ण घटनेकडे आता?
नाही, कसं असतं की क्रिमिनल प्रॉसिक्युशनमध्ये सगळ्यात महत्त्वाची असते ती कबुली जबाब. जर कबुली दिली असेल तर प्रॉसिक्युशन हे सोपं होतं. आता ही जर कबुली अंडर सेक्शन 25 पोलिसांपुढे दिली असेल तर ते इतकी ग्राह्य धरली जात नाही. पण ही जर 164 खाली झाली असेल, म्हणजे मॅजिस्ट्रेट पुढे जर झाली असेल, तर ती ही ग्राह्य धरली जाते आणि मग प्रॉसिक्युशन करणं आणि त्याची सुनावणी अगदी सुरळीतपणे पार पडते. त्यामुळे मग शिक्षा व्हायला काही फार काळ लागत नाही. आताच्या घटकेला आपण बघतोय की जेव्हा आवादाच्या त्यांनी काढलेला जो व्हिडिओ होता खंडणीचा, तो दाखवल्याबरोबर सुदर्शन घुले बोलायला लागले असं त्याच्यात लिहिलेलं आहे. आणि त्याच्यात ते म्हणतात की तो म्हणाला की पहिले आम्ही जेव्हा खंडणी मागितली आणि त्यानंतर जेव्हा 6 तारखेला तिथे अवादा कंपनीमध्ये गेले होते तर तेव्हा त्यांच्यापैकी एकाचा वाढदिवस होता आणि त्या दिवशी मारहाण झाली आणि त्यांनी तो व्हायरल केला व्हिडिओ, म्हणून आम्हाला राग आला आणि म्हणून आम्ही त्यातनं अपहरण करून हत्या केली. आता ही कबुली त्यांनी दिलेली आहे आणि त्यात महेश केदार म्हणून आहे, त्यांनी मी व्हिडिओ काढला आहे अशी देखील कबुली आहे. त्यामुळे आता मला वाटतं की हे जे प्रॉसिक्युशन आहे ते अतिशय योग्य दिशेने जाईल. मला फक्त एकच कन्सर्न आहे की अजूनपर्यंत सुदर्शन घुळेला त्यांनी जो टोळी प्रमुख केलंय, नाही, टोळी प्रमुख असं त्यांचं दिलं गेलंय आणि वाल्मिक कराडला त्यांचा सूत्रधार म्हटलं गेलंय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर त्याच्यातनं कुठेतरी याला पळवाट आहे की काय अशी शंका माझ्या मनात आहे. आणि म्हणूनच मी परत परत धनंजय देशमुख यांना हेच सांगतेय की त्यांना आधी कसं झालं होतं, दोन्ही गुन्हे वेगवेगळे होते. हत्येचा गुन्हा वेगळा होता आणि खंडणीचा वेगळा करण्यात आला होता. का? कारण त्यांना वाल्मिक कराडला वाचवायचं होतं. अतिशय शातीर दिमागाने हा गुन्हा वेगळा केला गेला होता आणि म्हणून सुदर्शन घुळे हा पहिला FIR मध्ये टोळी प्रमुख म्हणून आला होता. पण आता चार्जशीटमध्ये सुद्धा टोळी प्रमुख म्हणून सुदर्शन घुळे याचंच नाव येतंय. ही गोष्ट मला खटकतेय. कुठेतरी यांना ही पळवाट तर नाही ना अशी शंका देखील येते. आणि म्हणून मी परत परत तेच सांगते की त्यांना टोळी प्रमुख करून मास्टरमाइंड म्हणून, कारण त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कारण याचे सगळे कर्ते करविते हे वाल्मिक कराडच होते, सुदर्शन घुळे कधीच नव्हते. ते त्यांचं फक्त एक प्यादं होतं. तर म्हणून हे पहिला जो आहे तो वाल्मिक कराडचंच नाव आलं पाहिजे असं मी पुन्हा पुन्हा म्हणते. आणि या व्यतिरिक्त अनेक जे आरोपी आहेत ज्यांना सहआरोपी करा अशी आम्ही जी मागणी केली होती, मग त्याच्यात बालाजी तांदळे असो, शिवलिंग मोराळे असो, डॉक्टर वायबसे असो, त्यांच्या पत्नी असो, या सगळ्यांना सहआरोपी करा. मग त्याच्यात ते जे राजेश पाटील आहेत, प्रशांत महाजन हे जे पोलीस अधिकारी होते, या सगळ्यांना जे वगळण्यात आलं तर ते सहआरोपी व्हावे, त्यांना त्यांचे मोबाईल जप्त व्हावे, व्हॉट्सॲप चॅटवरनं कोणी त्यांना गाईड केलं, कारण मला जी माहिती मिळाली आहे ती अशी आहे की यांना गाईड करणारे हे धनंजय मुंडे व्हॉट्सॲपवरनं त्यांना सगळं सांगत होते, म्हणून त्यांना सहआरोपी करा अशी देखील मागणी मी आज धनंजय देशमुखांना लेखी स्वरूपात द्यायला विनंती करायला सांगितली आहे. आणि ॲडिशनल चार्जशीटमध्ये या सगळ्या गोष्टी याव्यात अशी देखील आमची भूमिका राहणार आहे आणि ती करावी अशी मी विनंती उज्ज्वल निकमांना देखील करेन.
खरं तर तुम्ही जशी शंका उपस्थित करत आहात की पळवाट काढली जात आहे, त्याच्यामुळेच दोन वेगवेगळे गुन्हे करून वेगवेगळी नावं समोर येतात. ही पळवाट जी आहे ती कुणाला वाचवण्यासाठी, म्हणजे तुम्ही वाल्मिकी कराडचं नाव घेताय, मात्र जर त्यांचं नाव या प्रकरणामध्ये समोर आलं किंवा त्यांना यामधला टोळीचा मुख्य असं म्हटलं गेलं तर हा मग जो प्रकरण चालू आहे ते किती अजून वेगाने पुढे जाईल?
नाही, वेगाने पुढे जाईलच, पण त्याच्यात फाशीची शिक्षा ही ज्या सगळ्यांना झाली पाहिजे त्याच्याबरोबर ती वाल्मिक कराडला पहिली झाली पाहिजे. म्हणून मी म्हणते की वाल्मिक कराडचं नाव हे पहिलं आलं पाहिजे, कारण त्याच्याच सांगण्यावरनं त्याच्याच डोक्यानी ह्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या आणि त्याला कुठेही पळवाटीची कुठलाही मार्ग सोडला नाही पाहिजे असंच मला वाटतंय. आणि या व्यतिरिक्त जे दुसरं नाव मी म्हटलं, कारण मला जी माहिती तिथनं अगदी सिरियसली जी आली होती, जी मी एसपींकडे दिली की या सगळ्यांना जे सहआरोपींची आत्तापर्यंत चौकशी नाही, त्यांची चार्जशीटमध्ये नावं नाही आहेत, या सगळ्या सहआरोपींना कोऑर्डिनेट करणारे धनंजय मुंडे होते आणि त्यांचं नाव आत्तापर्यंत आलं नाहीये, तर त्यांना कुठेतरी पाठीशी घालण्यासाठी हे सगळं केलं गेलंय, म्हणून त्यांना सहआरोपी आजपर्यंत केलं गेलं नाहीये.
धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्यात आलेलं नाहीये, मात्र जशा पद्धतीने त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता त्याच्यानंतर ते अधिवेशनात सुद्धा एवढे दिवस जवळपास महिनाभर अधिवेशन चाललं, ते कुठेही आले नाहीत, एकदाही त्यांची हजेरी पाहायला मिळाली नाही. प्रकरण सुरू होण्याच्या आधी 1-2 दिवस अधिवेशनाला ते आलेले होते, मात्र आता ते अधिवेशनाला आलेले नव्हते. काल अधिवेशन संपलेलं आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आता पुढे जाऊन आणखी जास्त गोत्यात ते अडकू शकतात का?
प्रश्नच नाही आणि अडकले पाहिजेत, कारण हे सगळं करवणारे आज जी बीडची परिस्थिती आहे ती त्यांच्यामुळे आहे आणि त्यांनी ज्या अशा टोळ्यांना वाढवलं होतं त्याच्यामुळे आज ही जी दयनीय स्थिती आहे बीडची, जी आपण एकच घटना नाही अशा अनेक घटना गेल्या 3 महिन्यात आपण ज्या बघितल्या, त्याच्या सगळ्या मागचे कर्ते करविते हे धनंजय मुंडे आहेत. एवढंच नाही, मग मी ते ऑफिस ऑफ प्रॉफिट असो, कृषी घोटाळा असो, या सगळ्याची अजून चौकशी देखील लागली नाही. आणि मला तर आश्चर्य वाटलं की अधिवेशनात एकही आमदाराने हा मुद्दा मांडला नाही आणि अगदी सुरेश धसानी पण मांडला नाही. तर याच्या पुढे मी वाटच बघत होते, अधिवेशन संपलं की आता यांनी जर मांडलं नाही तर आपण ते हायकोर्टापुढे मांडायचे, जे मी करणार आहे आता.
तर ज्यावेळी धनंजय मुंडे यांचं नाव येतं तेव्हा ह्या प्रकरणामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांची नावं देखील समोर येतात की त्यांचे देखील या सगळ्या संदर्भात काही हितसंबंध होते किंवा त्यांचे रिलेशन्स होते, त्यांना देखील या प्रकरणामध्ये आता सह आरोपी करण्यात आलं पाहिजे का?
बिलकुल, कारण आता राजेश पाटील ज्या दिवशी खंडणी मागितली गेली त्या घटकेला राजेश पाटील तिथे उपस्थित होते विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये. सगळे एकत्र आत जाताना, सगळे एकत्र बाहेर येताना बघतायत. मग एका पोलीस ऑफिसरचं कर्तव्य काय होतं की जर खंडणी मागितली जात असेल तर त्या सगळ्यांना तिथल्या तिथे अटक करणं गरजेचं होतं. पण तसं न करता जर हे त्यांच्याबरोबर मिरवत असतील तर त्यांना सहआरोपी करायला नको. मग ते प्रशांत महाजन जे तिरंगा हॉटेलमध्ये जे बसले होते, कट कारस्थान होताना, म्हणजे अपहरण कसं करायचं, कसं त्याला मारायचं, हे सगळं कट होताना जर ते प्रशांत महाजन तिथे उपस्थित असतील तर त्यांना सहआरोपी करायला नको. या सगळ्या गोष्टी आणि चार्जशीटमध्ये नाव देखील नाहीये त्यांचं. या गोष्टीचं मला खरंच खूप वाईट वाटतंय आणि हे आलं पाहिजे. जर मला वाटतं आजच धनंजय देशमुख तसा अर्ज देखील देतील.
या प्रकरणामध्ये आणखी काही आरोपी जे आहेत ते अजूनही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीयेत. आंधळे त्यापैकी एक आहे. त्यांचा पासपोर्टचा एक विषय चालू आहे की त्यांच्याकडे पासपोर्ट आहे की नाही, ते देशाबाहेर पळालेत की नाही, अशा शंका उपस्थित केल्या जात आहेत. अजून देखील या प्रकरणामध्ये तपास करण्यामध्ये कुठेतरी हातचं राखून तपास केला जातोय.
नाही, नक्कीच याच्या मागे काहीतरी तर नक्कीच असणार, कारण एखादा आरोपी काही इतके दिवस फरार 3-3 3.5 महिने तर नक्कीच राहू शकत नाही. याच्या मागे काहीतरी आहे. आणि जर आपल्याला आठवत असेल की 30 तारखेला, 30 डिसेंबरला सगळ्या माध्यमांनी एक बातमी चालवली होती की एका याच्यावर, म्हणजे या आरोपींपैकी एकाच्या फोनवर एका बड्या नेत्याचा फोन आला होता. तर तो बडा नेता कोण आहे, यांच्यापैकी आरोपी कोण आहे, हेही देखील अजूनपर्यंत बाहेर आलं नाहीये. पण याच्यावरनं मला नक्कीच वाटतंय की याच्यात दुसरं तिसरं कोण नाहीये, तर हेच असावे, धनंजय मुंडेच असावे आणि हे हळूहळू बाहेर येईलच.
याच्या सोबत एक महत्त्वाचा जोडून प्रश्न असा की या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच आपण फक्त सुरेश धस वारंवार बोलत होते, माध्यमांसोबत होते, माध्यम त्यांच्यासोबत बऱ्याचदा पाहायला मिळत होते, प्रत्येक गोष्टीवरती त्यांची प्रतिक्रिया यायची. मात्र जशा पद्धतीने खोक्याचं प्रकरण समोर आलं त्याच्यानंतर त्यांनी अतिशय म्हणजे माध्यमांपासून दुरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. धनंजय मुंडे असतील किंवा धनंजय देशमुख असतील, संतोष देशमुख असेल, या कुणाच्याही प्रकरणामध्ये आता सुरेश धस काही बोलताना पाहायला मिळत नाही. तेव्हापासून ते आजारी पडलेले आहेत. तुम्ही कसं बघता की कशा पद्धतीने ते आजारी पडलेत? राजकीय आजार पण आहे हे.
मला आत्ताच एका पत्रकाराने सांगितलं ते आजारी देखील पडले आहेत, दाढी देखील वाढवत आहेत, अमुक गोष्टी मी ज्या ऐकल्या तर ते ऐकून असंच वाटतं. आणि हे मी 28 तारखेपासून हाच माझा स्टँड होता की सुरेश धस हे त्यातलेच एक आहेत आणि ही जी जी माणसं आहेत, मग ते संदीप क्षीरसागर असोत, बजरंग सोनावणे असोत किंवा धस असोत, ही काहीच वेगळी माणसं नाही आहेत. ते आपापल्या ठिकाणी हेच करतायत. आष्टीच्या फार्म हाऊसमध्ये असेच गावगुंड पाळलेले असतात की ज्यांना चिकन द्या, मटण द्या, कोयते द्या आणि दहशत करणारी ही माणसं सुद्धा तशीच आहेत. हे मी पहिल्या दिवशीपासून म्हणते. माझे 28 तारखेचे व्हिडिओज काढून बघा तुम्ही. मी पहिल्यापासून हेच म्हणते की ह्यांचा लढा हा धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस नव्हताच, कराड विरुद्ध सुरेश धस नव्हताच. ते कराड जेव्हा यांच्या हद्दीत यायला लागले तेव्हा आपल्या हद्दी बाहेर करण्यासाठी हा लढा होता. आणि आता जेव्हा त्यांचं सगळं बाहेर येत आहे, आपण बघतोय, तेव्हा ते गप्प झालेले आपल्याला दिसत आहेत.
तर एकूणच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जशा पद्धतीने कबुली जबाब आलेला आहे, त्याच्यानंतर एका बाजूला सुरेश धस गप्प झालेले आहेत आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा आता शंका देखील घेतली जात आहे. कॅमेरामन नितीन बोदारेसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.